नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत kolhapurमध्ये आणि kolhapurमध्ये म्हणलं की आता तांबडा पांढरा रस्सा आणि mutton हे एक कॉम्बिनेशन आहे. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा हे घेण्यासाठी आता आपण आलेलो आहोत निवृत्ती चौक आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा जो आहे त्या ठिकाणी एक्झॅक्टली त्याच्या डाव्या बाजूला आपण माझ्या मागं बघत आहात hotelwada अस्सल कोल्हापुरी. आणि या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत व्हेज नॉनव्हेज तांबडा पांढरा रस्सा कसा आहे ते बघूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धकृती जो पुतळा आहे इथनं आपण उजवीकडं वळाल्यानंतर हा समोरच hotelwada आपण बघू शकतो. चला तर जाऊयात hotel वाडामध्ये इथला तांबडा पांढरा रस्सा टेस्ट करण्यासाठी. मित्रांनो, हा समोरचा फ्रंटेज आहे. या ठिकाणी नॉन AC बैठक व्यवस्था आहे. मित्रांनो, या ठिकाणी चिकन फ्राय थाळी आहे. त्यातलं पहिलं आहे सोलकढी, त्यानंतर चिकन फ्राय, अंडा करी, पांढरा रस्सा,
चिकन फ्राय, अंडा करी, पांढरा रस्सा, रस्सा,
तांबडा रस्सा,
कांदा,
कांदा आहे, लिंबू आहे, मसाले भात,
तिकडे ते
गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि चपाती. मित्रांनो, ही आहे चिकन फ्राय थाळी. चपाती बरोबर आपण ऑप्शनला भाकरीसुद्धा घेऊ शकतो. ह्यांचा कोल्हापुरी तांबडा रस्सा जो प्रसिद्ध आहे, आपण मस्त वरती तरीसुद्धा बघतोय, एक नंबर कडक. त्याचप्रमाणे kolhapurचा प्रसिद्ध पांढरा रस्सा. या ठिकाणी आपण बघतोय hotel वाडाचा mutton फ्राय कसा तयार होतोय. सुरुवातीला तरी आहे, त्यानंतर यांचा मसाला आहे, कांदा मसाला, कोल्हापुरी चटणी, गोडा मसाला.
मसाला आहे, कांदा मसाला,
वाव, असा हा मस्तपैकी. हां, आणि आता ह्याच्यामध्ये mutton येत आहे.
आणि हे mutton फ्राय आपलं तयार झालेलं आहे. गार्निशिंगसाठी भरपूर अशी कोथिंबीर. मालक स्वतः या ठिकाणी आपल्याला सर्व्हिस देत आहेत. त्यांच्या हातची चव आपल्याला चाखायला मिळणार आहे या ठिकाणी. या ठिकाणी चिकन फ्राय तयार होतोय. मसाला, लाल मिरची, कोल्हापुरी चटणी, गोडा मसाला आणि हा चिकन फ्राय तयार झालेला आहे. मित्रांनो, आता तयार करतोय आपण mutton खरडा. यामध्ये कोल्हापुरी खरडा, त्याचप्रमाणे पांढरा रस्सा,
कोल्हापुरी खरडा, ठेचा, प्रमाणे मीठ, कांदा,
मीठ आहे, भाजलेला कांदा आणि आता यामध्ये आपण mutton पीस ॲड करणार आहोत. आणि आता हा mutton खरडा जो आहे हा तयार झालेला आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि hotelwadaचा mutton खरडा थाळी आपण बघतोय. त्यामध्ये सुरुवातीला आहे सोलकढी, mutton खिमा, अंडा करी, पांढरा रस्सा,
अंडाकरी, तांबडा रस्सा,
तांबडा रस्सा, mutton खरडा, कांदा, लिंबू आणि ह्याबरोबर तुम्हाला ऑप्शनला चपाती किंवा भाकरी.
mutton खरडा.
गार्निशिंग मस्त असं कोथिंबीरने गार्निशिंग केलेलं आहे आणि याबरोबर आहे भाकरी. mutton खरडा थाळी तयार. आपली mutton खरडा थाळी आलेली आहे.
नाव माझे सचिन लांडगे. मी नेहमी प्रत्येक महिन्यातून एकदा तरी इथं विजिटला असतोच. जेवणाची क्वालिटी आहे, जेवण चांगल्या पद्धतीचं आहे. चिकन फ्रायमध्ये एक नंबर क्वालिटी जेवण आहे. आपण नेहमी जेवतो.
माझं नाव आहे मधुकर पांढरे.
पुण्याहून येतो.
मी पुण्यावरून येतो आहे. कोल्हापूरला व्हिजिट झाली त्यावेळेस जेणेकरून तुमच्या Wada special chicken thali and mutton thali यासाठी रेग्युलर आपल्याकडे येऊन जेवण.
व्हेज थाळी आलेली आहे, ज्यामध्ये व्हेज कोल्हापुरी आहे, दाल फ्राय आहे, सोलकढी, चपाती किंवा भाकरी आपल्याला मिळेल आणि कांदा आणि लोणचं. पण आता या ठिकाणी यांचे स्पेशल ज्या दोन आहेत, एक आहे mutton फ्राय रेग्युलर आणि एक mutton खरडा. काय कशा पद्धतीची त्याची टेस्ट आहे ती आपण आता बघूयात. सुरुवातीला mutton खरडा. मटणाची क्वालिटी जी आहे ही बघा कशी किती स्मूथ आहे, मस्त शिजलं आहे mutton. छान मस्त शिजलेलं आहे. आता बघूयात आपण mutton फ्राय, जे रेग्युलर mutton फ्राय येतं ते, याची पण क्वालिटी हे बघा मस्त असं शिजलेलं आहे.
व्हेज थाली बोला आपने? कौन सा 160 का चाहिए कि 120? 170 का. रोहन, पनीरची भाजी एक दे गरम करून आणि स्वीट वाली स्वीट.
ह्याची टेस्ट सुद्धा खूप छान आहे. आता आपण बघूयात रस्सा कसा आहे. मित्रांनो, आपण तांबड्या रस्साची जी टेस्ट आहे ती बघणार आहोत. जास्त तिखट नाही आहे, सगळ्यांना जसं सोसेल तशा पद्धतीचं आहे. आता बघूयात पांढरा रस्सा, कोल्हापुरीचा स्पेशल तांबडा पांढरा रस्सा. वा, मजा आली. जरा तिखट लागलं की पांढरा रस्सा घ्यायचा. कशा पद्धतीने खायचा आता ते आपण ठरवूयात. त्याचप्रमाणे या ठिकाणी खिमा आहे, mutton खिमा. चला आता आपण काय करूयात, जेवणाला सुरुवात करूयात. आणि आधी त्यासाठी सुरुवातीला भाकरी जी आहे ही मस्तपैकी आपण चुरून घेणार आहोत. त्यासाठी ताटात थोडी जागा करूयात. कांदा लिंबू इकडे घेऊया आणि भाकरी चुरून घेऊ. आणि आता आहे त्याच्यावर तांबडा रस्सा.
एक नंबर तांबडा रस्सा. वाव, भाकरी मस्त आपण चुरून घेतलेली आहे आणि त्याच्यावर आहे लिंबू. चला आपण बघूयात आता टेस्ट कशी आहे ती. मित्रांनो आता हे सगळं आम्ही संपवतो, बघूयात, त्यानंतर आपण भेटणार आहोत. या ठिकाणी आहे चिकन फ्राय. मित्रांनो आता आपली भाकरी खाऊन झालेली आहे आणि आपण भात घेणार आहोत. हा भात जो आहे हा मसाला भात पद्धतीचा आहे, तो आपण ट्राय करूयात. आणि रस्सा. चला बघूयात मस्तपैकी. मित्रांनो आता हे संपूर्ण आपण संपूया आणि पुन्हा भेटूया.
वाडा हे hotel व्हेज नॉनव्हेज ह्या दोन्हीसाठी आहे, पण मी व्हेज थाळी घेतली. खूप सुंदर, खूप छान आहे, अप्रतिम चव. इथे यावं नॉनव्हेज खाणाऱ्यांना पण व्हेजवाल्यांची पण गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी. चव तर खूप छान, घरगुती एकदम, सगळी भाजी वगैरे छानच. आणि दोन प्रकारच्या डिश असतात, एक पंजाबी थाळी आणि एक साधी थाळी, कुठलीही तुम्ही मागवू शकता.
या ठिकाणी आपण यांच्या ज्या रूम आहेत ते सुद्धा बघणार आहोत कशा आहे. चला जाऊयात दुसऱ्या मजल्यावर. मित्रांनो या आता आपण दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहोत आणि ही समोरच AC room आहे. ही किती लोकांसाठी आहे? 6 बेड, म्हणजे 6 जणांसाठीची ही मस्त अशी खोली आहे. AC आहे, TV आहे, सर्व व्यवस्था या ठिकाणी आहे आणि अटॅच संडास बाथरूम सुद्धा आहे. आपण निवांत या ठिकाणी राहू शकता, आनंद घेऊ शकता.
आणि मित्रांनो, ह्या AC रूमचं एका दिवसाचं भाडं फक्त 2500 रुपये आहे. त्यामुळं आपण आपल्या फॅमिलीसहित आलात, मित्रमंडळींच्या ग्रुपबरोबर आलात, ACमध्ये राहायचं असेल तर हे hotel एक नंबर आहे. खायची सोय आहे, राहायची सोय दोन्ही आहेत. मित्रांनो, या वाडा हॉटेलचे ओनर अमोल पाटील आपल्याबरोबर आहेत. पाटीलजी नमस्कार.
नमस्कार.
आपला सर्वप्रथम मला इथला पत्ता सांगा.
हा पत्ता निवृत्ती चौक, महाराजांचा अर्धा शिवाजी पुतळा शेजारी आहे, शिवाजी पेठमध्ये महालक्ष्मी मंदिर वॉकिंग डिस्टन्सलाच आहे.
वॉकिंग डिस्टन्सवर आहे, अगदी अक्षरशः 5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
हां, वॉकिंग डिस्टन्स आहे. रंकाळा पण 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे आपला.
अच्छा, बरं.
हो.
आणि हे hotel सुरू करून किती दिवस झाले तुम्हाला?
आपली 6 वर्षे झालीत.
6 वर्षापासून.
2018ला सुरू केले आहे.
18ला सुरू केलं. आणि स्पेशालिटी काय काय?
आपली स्पेशालिटी कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, mutton सुकं mutton, mutton खरडा, चिकनमध्ये चिकन फ्राय आहे, गावरान चिकन असते.
ओके, बर
शाकाहारीमध्ये पण स्पेशल व्हेज थाळी आहे. ऑर्डरप्रमाणे पिठलं भाकरी पण बनवून देतो आम्ही आणि महाराष्ट्रीयन थाळी पण आहे.
बर, अच्छा.
हो.
आणि इथं वरती राहायची पण सोय आहे?
हो, आपले राहायचे यात्री निवास पण आहे.
हां, म्हणजे रेग्युलर.
रेग्युलर असते, यात्री निवास रेग्युलर असते.
आणि कमीत कमी कशा रूम आहेत?
रूम आपल्या 1200 रुपयापासून 3000पर्यंत वेगवेगळ्या रूम आहेत.
वेगवेगळ्या, AC, non AC.
AC, non AC, dormitory hall पण आहे.
ओके. मित्रांनो, कोल्हापूरला आला तर महालक्ष्मी मंदिर अक्षरशः 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि आल्यानंतर जर कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा टेस्ट करायचा असेल तर वाडा हॉटेलला एकदा नक्की भेट द्या. इथली चवसुद्धा टेस्ट करा. कोल्हापूरचं वैशिष्ट्य आहे, तांबडा पांढरा रस्सा म्हणला की मजा येते. दाबून घ्या, रस्सा अनलिमिटेड आहे.
रस्सा अनलिमिटेड आहे. तांबडा पांढरा रस्सा खाईल तेवढा आहे.
बस. हां, तांबडा पांढरा रस्सा किती खा, किती प्या, बाकीच्याला चार्जेस आहेत. एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.